Thackeray सेनेचे नाशिक माजी महानगर प्रमुख विलास शिंदे आज शिंदे सेनेमध्ये प्रवेश करतील. यावेळेस आठ माजी नगरसेवक भगवा हाती घेणार आहे. ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर सुधाकर बडगुजर यांच्या पाठोपाठ ठाकरे गटातील मोठा चेहरा शिंदे गटात जातोय. त्यामुळे ठाकरे सेनेला अवघ्या एका महिन्यात दुसरा मोठा धक्का बसलाय. या संदर्भात विलास शिंदे यांच्यासोबत बातचीत आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी केली, पाहूयात.
शिवसेनेचे माजी महानगर प्रमुख विलास शिंदे आज शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. विलास शिंदे आत्ता आपल्या सोबत आहे. विलासांना तीस वर्ष शिवसेनेमध्ये अ, काम केलं, कडवट शिवसैनिक म्हणून तुम्ही ओळखले जातात. अ, साधा शिवसैनिक पासून नगरसेवक, महानगर प्रमुख असा सगळा प्रवास राहिला आहे. आज हा प्रवास थांबवून शिंदेंच्या शिवसेनेत जातात की ज्या शिंदेंना साडेतीन वर्षांपूर्वी आपण अ, अंगावर घेतलं होतं, अगदी अ, टोकाचा विरोध केलेला होता, आरोप प्रत्यारोप झाले.
अगदी बरोबर आहे. तीस वर्ष झाले शिवसेनेमध्ये पक्षामध्ये काम करतोय, शहाण्णवचा शाखा प्रमुख आहे. त्याही पलीकडे जाऊन कुठलं पद मिळेल किंवा काय अपेक्षा होईल असे कधी आम्हाला आमचा काही राजकीय वारसा नाही आहे, परंतु आमची निष्ठा एवढी मा तुम्हाला कुठं जो प्रामाणिक शिवसेनेचा निष्ठा आहे ना ती कधीच विकली जात नाही. साडेतीन वर्षापूर्वी पक्ष फुटला हे खरं आहे, परंतु पक्ष फुटल्यानंतर आम्हाला वाटत होतं गट फुटला आहे. त्यावेळेस आम्ही ज्या प्रतिमा शिंदे साहेबांच्या आमच्यासमोर मांडण्यात आली त्या प्रतिमेमुळे समोर जाऊन आम्ही रस्त्यावरती उतरलो, आंदोलन केले, पुतळे जाळले. परंतु खऱ्या अर्थानं मागील काही काळामध्ये शिंदे साहेबांकडे काही कामं घेऊन गेलो, काही लोकांचे कामं असतील, दवाखान्याचे कामं असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सहज सोडले, त्यांनी विचारलं पण नाही. मग मला कळालं की खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार इथे हे घेऊन पुढे जात आहेत. आणि ज्या पक्षासोबत, ज्या लोकांसोबत आम्ही तीस वर्षापासून काम करतोय त्यांनी आमच्या कामाचं मूल्यमापनच केलं नाही ना. जे मूल्यमान मापन करणं अपेक्षित होतं. मी तर जाऊ द्या हो, मी तरी महानगर प्रमुख झालोय किंवा नगरसेवक झालोय, माझ्यापेक्षा काही शिवसैनिक म्हातारे होऊन गेले बघा, इकडे काहीच नाही मिळालं त्यांना. ते बघा ना तुम्ही किती जुने म्हातारे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.